परिषद आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा आणि सिंधुदुर्गच्या विकासा संदर्भात ज्या काही महत्वाचे निर्णय झालेले आहेत केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या पातळीवर हो। ते अजून विस्तृत पद्धतीने सिंधुदुर्गच्या जनतेपर्यंत पोहोचवेत आपलं हे महायुतीचं सरकार आमचं केंद्रातलं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात असलेलं एनडीए सरकार हे किती प्रभावी पद्धतीने काम करत आहे आणि खऱ्या अर्थाने या जिल्ह्याच्या विकासामध्ये हे सरकार आल्यापासून किती महत्वाचे बदल होत आहेत घेतलेल्या निर्णयाचं भविष्यावर कसं पडेल या सगळ्या गोष्टीवर प्रकाश टाकण्यासाठी आज आपल्या सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे सरकारची कामं सरकारने घेतलेले निर्णय हे लोकांपर्यंत पोचणं फार गरजेचं झालेला आहे असं मला वाटत आणि आजच्या काळात तर अजून महत्वाचं आहे कारण का चांगल्याला चांगलं म्हणणं आणि चांगल्या कामाचं कौतुक होणं हे तसं आता क्वचितच तस आपल्याला ऐकायला मिळत आणि म्हणून सरकार निवडून गेलेलं सरकार आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेलं सरकार नेमकं काय काम करत आहे हे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत समजलं पाहिजे जेणेकरून आमच्या राजकीय प्रतिस्पर्धेंना विरोधकांना त्यांनाही कळेल की जनतेने आम्हाला निवडून दिल्यानंतर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काय बदल होत आहेत हे आमच्या विरोधकांना कळलं कर पाहिजे आणि थोडा आमच्या मित्र पक्षांनाही कळलं पाहिजे जेणेकरून विधानसभेमध्ये सरकार विरोधातली काही भाषणांचा धार हा थोडा कमी होईल असा अपेक्षा मी व्यक्त करतो सर्वात महत्वाचं म्हणजे युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मधले छत्रपती शिवरायांचे दोन किल्ल्यांचा उल्लेख आलेला आहे छत्रपती शिवरायांनी जे हिंदुवी स्वराज्याची स्थापना केली त्या स्वराज्य स्थापनेमध्ये सिंधुदुर्ग किल्ला आणि विजयदुर्ग किल्ला याच्या दोन्हीच फार महत्व आहे या दोन्ही किल्ल्याचा उल्लेख आता युनेस्कोच्या यादीमध्ये आलेला आहे हे प्रत्येक शिवप्रेमीसाठी आणि माझ्या प्रत्येक सिंधुदुर्ग वाचण्यासाठी हा एक अभिमानाचा क्षण आहे कालपासून प्रत्येक जण जल्लोष करतोय आणि ह्यासाठी मी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचा सा मनापासून आभार माने ते खरा शिवभक्त कसा असतो शिवरायांच्या विचारांवर चालणारा मावडा याच उत्तम उदाहरण म्हणजे आमचे आदरणीय मोदी साहेब आहे कारण का ह्या युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या महाराजांच्या किल्ल्याला मान मिळणं हेच आमच्या मोदीजींची आंतरराष्ट्रीय पातळीवर असलेली ताकदीचं खरं उदाहरण आहे त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री आमचे आदरणीय देवेंद्र जी आणि या खात्याचे सांस्कृतिक खात्याचे मंत्री आमचे आदरणीय आशिष शेलार साहेब यांनी ज्या पद्धतीने हा पाठपुरावा केला आणि आपल्या राज्यामधले शिवरायांचे किल्ले युनेस्को मध्ये आणण्यासाठी जी जी ताकद लावली जे जे कागदपत्र पुरवले त्याचमुळे यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे विजयदुर्ग आणि सिंधुदुर्गासाठी सन्मान्य खासदार राणे साहेबांनी केंद्र सरकारकडे असंख्य पत्र व्यवहार केले काही महत्वाच्या विका विषयावर प्रकाश टाकला आणि त्यामुळे पण या पूर्ण कामाला हातभार लागला आहे म्हणून त्यांचंही मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी मनापासून आभार मानतो युनेस्कोच्या यादीमध्ये आल्यानंतर निश्चित पद्धतीने महाराजांनी जो ज्वलंत इतिहास घडवला त्या ज्वलंत इतिहासाला ज्वलंत इतिहासाचं जतन करणं पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं आणि ह्या किल्ल्यांच्या एकंदरीत विकासासाठी संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक ताकद आता अजून आमचे केंद्र सरकार आणि आमचं राज्य सरकार देईल हा विश्वास या निमित्ताने मला व्यक्त करायचा पर्यटनामध्ये निश्चित पद्धतीने ह्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात वाढ होईल आता ही जगभरातले पर्यटक आमच्या ह्या दोन्ही किल्ल्याकडे येतातच पण आता युनेस्को मध्ये आल्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर करून पड आमच्या शिवरायांचे हे दोन्ही किल्ले ज्या आदर्श आहेत त्या पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करतीलच असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो दुसरा एक महत्वाचा निर्णय जो माझ्या मला असं वाटतं असंख्य पत्रकार मित्रांच्या नजरतुकीने कदाचित समजला नाही किंवा त्याचा निर्णयाचं महत्व आपल्या दृष्टिकोनातून काय आहे हे समजलं नाही असंख्य आपल्या सिंधुदुर्गातले कोकणातले प्रकल्प पर। हे पर्यावरणामुळे पर्यावरणाच्या परवानगीमुळे वर्षान वर्ष अडकून राहिले मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध व्हायची हो पण राज्य पातळीवर एम सी झेड एम ए नावाची कमिटी स्थापित नसल्यामुळे स्थापन झाल्या नसल्यामुळे यात ते प्रकल्प रखडले जायचे यात त्यांची निधी परत जाईल वारंवार जनतेकडून मागणी व्हायची की प्रकल्प पूर्ण करा पूर्ण करा पण निवड ही समिती गठीत नसल्यामुळे या प्रकल्पाला चालना मिळायची नाही बरोबर एक महिने अगोदर मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक पत्र लिहिलं की आपल्या राज्याच्या पातळीवर स्थापन जी समिती स्थापन झाली पाहिजे एम सी एची ती स्थापन नाही आहे आपण त्याच्यावर लक्ष घालावं हो। आणि मग लगेच त्या प्रक्रियेला चालना मिळाली त्या पुढच्या आठवड्यामध्ये मी स्वतः जाऊन देशाचे भारत सरकारचे पर्यावरण मंत्री आदरणीय भूपेंद्र यादवजी त्यांना जाऊन विनंती केली की साहेब आमच्या राज्यामध्ये जे काही प्रकल्प आहेत ते निवड ह्या समिती स्थापन झाल्या नसल्यामुळे ते, ते पडू नाही निधी परत जाते त्यांनी तो आदेश पुढच्या आपल्या अधिकाऱ्याने दिला राज्याच्या पर्यावरण मंत्री आमच्या पंकजा ताई त्यांनीही त्याच पद्धतीचा पाठपुरावा केला आणि गेल्या काही आठवड्या काही दिवसा अगोदर हो तो गॅजेट निघाला आणि ही एम सी झेड एम एची कमिटी आपल्या राज्यासाठी स्थापन झालेली आहे आणि त्याचा सर्वात जास्त फायदा कारण किनार का किनारपट्टीला लगत असलेले हे जे प्रकल्प आहे त्याला सीआरझेड मुळे चालना मिळत नाही आणि मग त्याच्यामुळे निधी अडकून पडतो ह्या सगळे प्रकल्प आता ह्या एम सीझे कमिटीकडे जातील आणि त्यांना लगेच मान्यता भेटतील जेणेकरून त्या प्रकल्पांना कोणी थांबू शकणार नाही सर्वात काही उदाहरण देतो त्याचे फायदा थेट कुठे कुठे होणार उदाहरण तुम्ही वर्षानुवर्ष ऐकलं असेल आमच्या माजी मंत्री दीपक केसरकरजींच्या प्रयत्नामुळे वेंगुर्ला शिरोडामध्ये ताज प्रकल्प येणार होता आंदोलन झाली काही वे, वेळ भूमिपूजनही झाली पण प्रकल्प पुढे जायचा नाही फक्त ह्या एम सी जे कमिटी नसल्यामुळे त्या परवानग्या मिळवण्यामध्ये आपल्याला अडथळे यायचे आता एमसी ए कमिटी स्थापन झाल्यानंतर लगेच ह्या प्रकल्पाला स्थापना मिळेल आणि आपल्या जिल्ह्यातल्या पहिला फाईव्ह स्टारचा रस्ता या निमित्ताने मोकळा झालेला आहे हे निमित्ताने आपल्याला सांगेल त्याचबरोबर काही असंख्य विभागाचे जे काही विभागा प्रकल्प जे का प्रकल्प प्रकल किंवा निधी फक्त ह्या एम सी ए कमिटीमुळे जे पुढे गेलेला ते मुद्दा वाचून दाखवतो कोकण आपत्ती समीकरण पतन विभागाची अठरा काम आहेत एकशे बावीस कोटी अर्थसंकल्पीय बा... बेचाळीस कामं आहेत शंभर कोटी आता सार्वजनिक बांधकामचे जवळपास पन्नास कोटीची कामं प्रलंबित होती सिंधुदुर्ग जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे जवळपास पन्नास 15... पन्नास लक्ष कामं दोन हजार बावीस तेवीस पासून प्रलंबित होते मालवण नगर परिषदेपासून वेंगुर्ला नगर परिषद परिषदेमध्ये की ही काम फक्त एम ए कमिटी नाही म्हणून ते प्रलंबित होते पर्यटन विभाग ज्याच्या अंतर्गत समुद्रकिनारी उभ्या कराव्या लागणाऱ्या शासकीय सुविधा आधार सुविधा फक्त हे कमिटी नसल्यामुळे ते देऊ शकलो नाही एमटीडी MTD, एमटीडीसीच्या जमिनी सी आर दोनशे दो मीटरच्या मध्ये येतात तिथे तात्पुरता सोलोमेटेड टेन्थ हाऊस कोकणी हाऊस निर्माण होतील लगेच या एम सी झेडमेच्या कमिटीमुळे सीआरझेड लाईन दोनशे मिलीमीटर वरून पाचशे लोकांना डेव्हलपमेंट झोन अधिक फायदेशीर होणार पीपीपी तत्वावर सीआरझेड क्षेत्रात मोठ्या प्रमाणामध्ये विविध प्रकार पर्यटन प्रकल्प आता आपण उभे करू शकतो उंच डोंगर असेल त्यावर सपाट जमीन असेल खाली समुद्र असल्यास सीआरझेड लाईन कशी मोजली जाणार बाबत आता स्पष्टता येईल उदाहरण मी तुम्हाला काही जे देवगडचे आमचे मित्र आहेत देवी देवीच्या इथे आमचे जे, जे मंदिर आहे मिडबावला तिथे आमचे रवी जींच्या माध्यमातून काही कोट्यामध्ये निधी आणले गेले जवळपास चोवीस कोटी चौऱ्याण्णव लाख आमचे एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्याच्या इकडे पुलाच्या बांधकाम आणि संरक्षण भिंत याच्यासाठी चोवीस कोटी आणून ठेवलेलं चोवीस कोटी ताम करें ता देहता नहीं। आता अशाय सर काम पुढे जात नव्हतं कारण का समिती गठीत नव्हती समितीच्या समोर प्रश्न येता नाही आता अशा सारखी असंख्य कामं लगेच त्याला चालना भेटेल आणि ही कामं आता लगेच त्या लगे दृष्टिकोनातून पूर्ण होतील आणि भविष्यामध्ये अशी कुठलीही यादी आपल्याला वाचायला लागणार ला नाही एवढी क्षमता त्या दे, एमसी जडे कमिटीमध्ये होती त्याला आपण चालना दिलेली आहे तो एक आपल्या सिंधुदुर्गासाठी दुसरा एक महत्वाचा झालेला निर्णय ज्याच्यामुळे विकासाला निश्चित पद्धतीने चालना भेटते तिसरी बाब म्हणजे वाढवण बंदर जे आपल्या पालघर मध्ये येत आहे जगामध्ये जे पहिले दहा क्रमांकाचे बंदर आहेत त्याच्यातले पहिल्या पाच क्रमांकाचं बंदर म्हणून वाढवण बंदरची ओळख येणाऱ्या काळावधीमध्ये येणार आहे म्हणजे एवढा मोठा एवढी मोठी खोली असलेला कुठलाही भाग कुठलाही बंदर आज तरी आपल्या देशभरामध्ये नाहीये हे बंदर तयार झाल्यानंतर किंवा हे बंदर बनत बनत असताना आपल्या प्रत्येकाला वाटत असेल की ह्या बंदराचा कोकणाला काय फायदा किंवा ह्या बंदरामध्ये जे काही नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत त्या नोकऱ्यांचा थेट फायदा सिंधुदुर्गाच्या तरुण तरुणीला होणार आहे का हा प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहे तुम्ही प्रत्येक बोलत असाल अरे तो बंदर येतोय ते पालघर मध्ये येतो आम्हाला काय फायदा या याच दृष्टीकोनातून गेल्या आठवड्यामध्ये मंत्रालयामध्ये आपल्याला आठवत असेल मी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये नेदरलँड ह्या देशामध्ये गेलो होतो आणि तिथे अटल सोल्युशन या कंपनी बरोबर वर, आमची चर्चा झाली आणि त्याच अटल सोल्युशननी महाराष्ट्र सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालय आणि आमचं बंदर मंत्रालय बरोबर गेल्या आठवड्यात सामंजस्य करार केला आणि वाढवण बंदरामध्ये उपलब्ध असणाऱ्या तयार होणाऱ्या जेवढ्या नोकऱ्या आहेत पहिल्या टप्प्यामध्ये किंवा पाच ते सात हजार नोकऱ्या तयार होणार तर त्या जेवढ्या नोकऱ्या आहेत त्या सगळ्या नोकऱ्यांचा जो मार्गदर्शन आहे किंवा ट्रेनिंग आहे ते आपल्या आय टी च्या माध्यमातून मुलांना देण्यात येणार आहे आणि त्या पाच जिल्हे जे शॉर्ट झालेले आहेत मुंबई आहे पुणे आहे बारामती आहे नाशिक आहे आणि तुमचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे म्हणजे जे काही नोकऱ्या वाढवण मध्ये तयार होतील त्या नोकऱ्या नेमक्या कशा असतील त्याच्यासाठी ट्रेनिंग कशी लागेल काय कौशल्य तुम्हाला त्याच्यासाठी लागेल त्या सगळ्यांची माहिती देण्यासाठी आपल्या आय टी आय चे जे केंद्र आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत ज्याचा आज जास्त उपयोग होत असताना आपल्याला कोणालाच दिसत नाही त्या आय टी आयच्या माध्यमातून या आपल्या सिंधुदुर्गातल्या मुलं मुलींना मार्गदर्शन आणि ट्रेनिंग देण्याचं काम महाराष्ट्र सरकार घेणार आहे त्याच्यासाठी एकशे वीस कोटी फक्त ह्या पूर्ण ट्रेनिंगसाठी अर्थ खात्याने बाजूला ठेवलेले आहेत याचा अर्थ एवढाच होतो की वाळवण बंदरामध्ये आपल्या सिंधुदुर्गातल्या असंख्य तरुण तरुणीला नोकरी मिळण्याची दालनं त्या निमित्ताने उघडतील आणि पहिल्या पाच क्रमांकामध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा असल्यामुळे सर्वात जास्त प्राधान्यक्रम ह्या पहिल्या पाच जिल्ह्याच्याच तरुण तरुणीला भेटेल कारण त्यांची ट्रेनिंग लवकर सुरू होणार आहे म्हणून ह्या ही निर्णयाचा थेट फायदा आपल्या जिल्ह्याच्या विकासावर आपल्या जिल्ह्याच्या दर्दडोळी उत्पन्नावर आपल्या आणि आपल्या जिल्ह्याच्या भविष्यावर निश्चित पद्धतीने होईल असा मला ठाम विश्वास आहे आमचं महाराष्ट्राच्या महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत आमचं पूर्ण मंत्रिमंडळ आज महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करत असताना प्रत्येक क्षेत्रामध्ये आज सरकारला दीडशे दिवस होणार आहे आणि ह्या पहिल्या ह्या दीडशे दोनशे दिवसामध्ये आमच्या महाराष्ट्र सरकारने ज्या पद्धतीने प्रत्येक क्षेत्राला आरोग्य क्षेत्र असेल एम मध्ये असेल आता एमईसीबी मध्ये पट रिपेअर आणि मेंटेनन्स साठी ते सत्याहत्तर कोटीची मागणी मी पहिल्या आमच्या मुख्यमंत्री साहेबांकडे केली होती त्याच्यातले पहिले दहा कोटी प्राप्त झालेले आहेत आणि पूर्ण तर पूर्ण सत्याहत्तर कोटी येणाऱ्या काही आठवड्यामध्ये उपलब्ध असतील जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये असलेली एमईसी बीची यंत्रणा म्हणजे जुने पोल असतील वायर असतील सबस्टेशन असतील जे काही आतापर्यंत ज्या तक्रारी यायच्या त्या सगळ्या तक्रारी भविष्याच्या दृष्टिकोनातून येणार नाही या दिशेने आमचं सरकारचं काम सुरू आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे काही हे काही निर्णय ह्या सगळ्या निर्णयांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये बदल किंबहुना विकास चारही बाजूची होत असताना आपल्याला निश्चित पद्धतीने दिसेल एअरपोर्ट आपला विमानतळ चिपी विमानतळाच्या सुशोभीकरणासाठी मी पहिल्या टप्प्यात एक कोटी उपलब्ध करून दिलेले आहेत आमच्या पोलीस यंत्रणेसाठी पूर्ण जिल्ह्यासाठी सीसीटीव्ही ची टीव यंत्रणा लागावी या दृष्टिकोनातून प्रशासकीय मान्यता आम्ही देण्याच्या मार्गावर आहोत सांगण्याचा अर्थ एवढाच आहे महाराष्ट्र सरकार म्हणून महायुतीचं सरकार म्हणून या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सगळ्या पद्धतीचे निर्णय घेतले जात आहेत हे निर्णय लोकांपर्यंत प्रभावी पद्धतीने आपल्या माध्यमातून पोचावेत लोकांना याची जाणीव झाली पाहिजे की आमचं हे आपलं हे सरकार हे त्यांनी निवडून दिलेलं सरकार आहे आम्ही त्यांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहोत आज मंत्रालयामध्ये आम्ही आमच्या सिंधुदुर्गाच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या आशीर्वादामुळेच आम्ही तिथे बसतो आणि म्हणून तिथे बसत असताना चोवीस तास आम्ही आमच्या जनतेसाठी काम करतो आहोत हेच सांगण्याचा प्रयत्न या निमित्ताने मी केलेला आहे धन्यवाद